चालू चालू व्हिडिओ चालू.
मुर्दाबाद मुर्दाबाद जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद मुर्दाबाद
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. जो राम का नहीं वो काम का नहीं, जो राम का नहीं वो काम का नहीं.
जय श्रीराम जय श्रीराम मुर्दाबाद मुर्दाबाद
जय श्रीराम जय श्रीराम. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद.
अध्यक्ष अध्यक्ष हो अध्यक्ष
याचा अर्थ तुम्ही त्याच्यावर नाराज नाही मारा मारा त्याला भाडव्याला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
भारत माता की जय.
मुर्दाबाद मुर्दाबाद जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद मुर्दाबाद
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद.
अध्यक्ष अध्यक्ष हो अध्यक्ष
याचा अर्थ तुम्ही त्याच्यावर नाराज नाही. मारा मारा त्याला भाडव्याला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाड यांनी जे हिंदूंमध्ये जे द्वेष निर्माण करण्याचं वक्तव्य केलेलं आहे, हे वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. त्यांनी सर्व समाजातील सर्व माणसांच्या सर्वांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. तर आम्ही त्यांचा इथं सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा आम्ही इथं निषेध केलेला आहे. त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. तरी आम्ही त्यांचा मी वैयक्तिकरित्या व सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा सतत जाहीर निषेध करतो.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे वाचाळवीर घाणेरडा विचारसरणीचा जितेंद्र आव्हाड यांनी जे संपूर्ण जगाचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांबद्दल जे अपशब्द वापरले त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा निषेध व्यक्त करतो. विशेषतः सर्व आमचे हनुमान चालिसाचे जे बाल कलाकार आहेत यांनी देखील त्याच्या फोटोवर चपला मारून निषेध केलेला आहे. म्हणजे लहान लहान मुलांना कळतं की प्रभू रामचंद्राला बोलल्यानंतर त्यांना राग येतो, परंतु हा नालायक मनुष्य आज हिंदू नुसते हिंदूंचेच प्रभू रामचंद्र नाही तर एक मुंबईची शबनम म्हणून ती मुंबईहून अयोध्येला पायी चाललेली आहे. बेलापूरच्या मुसलमानांनी बेलापूरच्या मशिदीमध्ये जे आमचे किशोर भाईजी व्यास, आत्ताचे गोविंदगिरीजी महाराज, त्यांना 1 लाख रुपये निधी तिथून मुसलमानांनी जमा करून दिलेला आहे. म्हणजे आज सर्व भारतामध्ये हिंदू मुसलमान ऐक्य दाखवत आहे, परंतु काही नतद्रष्ट हिंदू हिंदू म्हणून घ्यायच्या लायकीचे नाही आहे, परंतु असे घाणेरडे लोक हे देशामध्ये अराजकता पसरवण्याकरता रामाच्या कार्यक्रमाला काहीतरी आडवी मांजर घालण्याकरता अशा पद्धतीचे स्टेटमेंट करतात, त्याचा आम्ही निषेध करतो. व याच्यापुढं जर त्यांनी काही केलं तर शासनाने त्याला जेलमध्ये उलटं टांगून मारावा असं आम्ही देवेंद्रजींना देखील सांगतो. जय श्रीराम.